विधानसभेसाठी ठाकरेंची शिवसेना जोरदार कामाला लागली आहे. उद्धव ठाकरेंनी आज सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा संपर्क प्रमुखांची बैठक बोलावली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray संपर्क प्रमुखांशी संवाद साधणार आहेत आणि आज दुपारी साडेबारा वाजता सेना भवनात ही बैठक होणार आहे. त्यात राज्यभरातील संपर्क प्रमुखांकडून विधानसभा निहाय आढावा घेतला जाणार आहे. संपर्क प्रमुखांच्या बैठकीनंतर शिवसेना ठाकरे गटाच्या मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा देखील होणार आहे. तर वांद्रे इथल्या रंगशारदा सभागृहामध्ये पक्षप्रमुख Uddhav Thackeray माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांना संध्याकाळी पाच वाजता मार्गदर्शन करतील. यावेळी आदित्य ठाकरेंसह प्रमुख नेतेही उपस्थित राहणार आहेत. लोकसभा निवडणुकीत मुंबईमध्ये मिळालेल्या चांगल्या यशाच्या पार्श्वभूमीवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याचं कळतंय. तर विधानसभा आणि बीएमसी निवडणूक तयारीसाठी सज्ज राहण्याचे आदेश यावेळी दिले जाणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे.
Zee twenty-four Taas.